A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
क्रांतिकारक हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिरोजी गोमाजी पाटील यांच्या बलिदानाने पावन झालेल्या मुरबाड तालुक्यातील सिद्धगड या हुतात्मा भूमीत दोन जानेवारी रोजी दरवर्षी स्थानिक आमदार, खासदार आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांची प्रमुख उपस्थिती राहायची. पालकमंत्र्यांच्या हस्ते हुतात्मा ज्योत प्रज्वलित करण्याचा प्रघात होता. मात्र गेल्या दहा वर्षापासून ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी तो पायंडा मोडीत काढला. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील थोर क्रांतिकारकांच्या बलिदानभूमीला अभिवादन पालकमंत्री सलग दोन वर्षे गैरहजर राहिल्याने नागरिकांत नाराजगी पसरली आहे. सिद्धगड स्मारक समितीच्या वतीने दरवर्षीच्या परंपरेप्रमाणेच आजही कार्यक्रम उत्साहात पार पडला. केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील व आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते हुतात्मा ज्योत प्रज्वलित केल्यानंतर हजारो ग्रामस्थांनी हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिरोजी गोमाजी पाटील यांच्या स्मृतींना मानवंदना दिली. यावेळी मुलांनी गायलेली राष्ट्रभक्तीपर गीते व पोवाड्याने वातावरण देशप्रेमाने भारून गेले होते. यावेळी सिद्धगड स्मारक समितीचे अध्यक्ष व माजी आमदार गोटीरामभाऊ पवार, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार, मुरबाड पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्यासह सिद्धगड स्मारक समितीचे पदाधिकारी, सरकारी अधिकारी आणि मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. तसेच कुस्त्यांचे भव्य असे सामने आयोजित देखील करण्यात आले होते. यूपी न्यूजसाठी शंकर करडे, मुरबाड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.